आशुतोष गोवारीकरांची महत्त्वाची भूमिका असलेला एप्रिल मे 99 हा सिनेमा येत्या शुक्रवारी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नुकताच प्रसिद्ध झालेल्या सिनेमाच्या पोस्टरवर श्रीकांत खेडेकर आणि जाई खेडेकर दिसलेले आहेत. बापलेकीच्या नात्यामधील जिव्हाळा यामधून दिसून येतोय. स्टार प्रवाहावरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या एका आव्हानात्मक सीनसाठी अभिनेत्री गिरिजा प्रभू चक्क तलावात उतरली आहे. तलावातील कमळ आणण्याचा तो सीन गिरिजासह संपूर्ण टीमने यशस्वीरित्या शूट केलेला आहे. कुडाळच्या वालावल मंदिराजवळच्या तलावात ती साडीसह उतरल्याचं पाहायला मिळतंय. Mission Impossible the Final Reckoning या हॉलिवूड पटानं भारतात आत्तापर्यंत तब्बल 34.49 कोटींचा गल्ला जमवलाय. हॉलिवूडच्या सिनेमांचा भारतातील चाहता वर्ग लक्षात घेत हॉलिवूडचे निर्माते सिनेमा भारतात कधी प्रदर्शित करतात. मिशन इम्पॉसिबल सुद्धा 17 मेला भारताच्या सिनेमागृहात झळकला होता. यंदाच्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये खालिद का शिवाजी हा भारतीय सिनेमा झळकलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या फिल्म थिएटर आणि सांस्कृतिक विकास महामंडळाकडून या सिनेमाची निवड करण्यात आली आहे. पाचवीमध्ये शिकणाऱ्या खालिदनं छत्रपती शिवाजी महाराजांचा शोध या सिनेमामधून दिसणार आहे. अभिनेत्री शिल्पा शिरोडकरला कोरोनाची लागण झाली आहे. इंस्टाग्रामवर पोस्ट करून तिनं ही माहिती दिली आहे. नमस्कार, माझी कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली आहे. तुम्ही सर्वजण सुरक्षित राहा आणि मास्क घालायला विसरू नका, असं सुद्धा तिनं या पोस्टमध्ये लिहिलंय. ती लवकर बरी व्हावी अशी प्रार्थना तिचे चाहते करू लागले. आरजे महावशला क्रिकेटपटू युजवेंद्र चहलचा एक गुण आत्मसात करायचा आहे. तिनं युजवेंद्रला सर्वांची काळजी घेणारा व्यक्ती म्हणत चांगुलपणा आणि नम्रता हा गुण घेण्यासारखा आहे आणि तो नेहमीच त्याच्या आवडत्या लोकांसाठी हजर असतो. त्याच्याकडून हा गुण नक्कीच चोरायला आवडेल असं सुद्धा ती म्हणाली आहे. भारतीय मनोरंजन विश्वातले लोकप्रिय रियालिटी शो बिग बॉस आणि खतरो के खिलाडी के दोन्ही शो OTT प्लॅटफॉर्म्सवर दिसणार असल्याची माहिती आहे. कोणत्या चॅनलवर दिसणार याविषयी चाहत्यांमध्ये उत्सुकता आहे. निर्माते आणि चॅनलमधील मतभेदांमुळे हा निर्णय घेण्यात आल्याची सुद्धा माहिती.